वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. विघ्नहर्ता गजाननाचं स्मरण करून आपण वराहमिहिर यांनी लिहिलेला बृहद संहिता हा ग्रंथ वाचित आहोत. 9वा अध्याय आपण वाचित आहोत आणि 9व्या अध्यायामध्ये शुक्राचार आपण बघत आहोत. शुक्र हा ग्रह अत्यंत महत्वाचा, सगळ्याच दृष्टीनं जीवनाला एक कलात्मकता देणारा, गोडवा देणारा, प्रेमभावना निर्माण करणारा आणि जीवनामध्ये एक आनंद आणि अविट रस ओतणारा असा आहे. या शुक्राचं गोचर भ्रमण होत असताना तो कोणकोणत्या नक्षत्रातून भ्रमण करतो आणि त्यानुसार त्याचं काय फल मिळू शकतं याचं वर्णन आपण वाचित आहोत. तेव्हा 24व्या श्लोकामध्ये शुक्र कृत्तिका नक्षत्राचे मधून भ्रमण करत असताना काय फळ ते इथपर्यंत आपण काल वाचलं होतं. 24वा श्लोक मी पुन्हा वाचते आहे. भिंदन गतोर्न लक्ष कुलातिक्रांतवारिवाहाभिः अव्यक्त तुंग निम्नाम समासरिद्भिर्भवती धात्री. गमन करणारा शुक्र जेव्हा कृत्तिका नक्षत्राचा भेद करतो तेव्हा तो आपल्या तटाचे म्हणजे आपल्या दोन्ही बाजूचे ध्वस्त करतो आणि सक्षम जलपूर्ण नदी किंवा पृथ्वीचे उंच नीच असे जे काही स्थल असतात ते समतल करतो. सांगण्याचा तात्पर्य इतका आहे की त्यावेळेला नदीमध्ये खूप मोठ्या प्रमाणाचा पूर येतो आणि पृथ्वी समतल दिसू लागते. अथ शुक्र नक्षत्राणाम भेदनात् फलान. तर भटोत्पल्लाच्या याच्यावर अशा प्रकारची टीका आहे की शुक्र जर अशा प्रकारे कृत्तिका नक्षत्राला भेदून जर तो भ्रमण करत असेल तर त्यावेळेला पूर मोठ्या प्रमाणात येतो. नदीची दोन्हीही तट ही पाण्याने, नदीची दोन्हीही तट ही अशी पुराच्या पाण्याने भरून जातात आणि जमीन ही समतल आहे असं दिसायला लागतं, समतल आहे असं वाटायला लागतं.
शुक्र रोहिणी शकट भेदन करून जर भ्रमण करीत असेल तर त्यावेळेला प्रजापत्ते शकटे भिन्ने कृत्वेव पातकं वसुधा केशास्ती शकल शबला कापालमीव व्रतम यत् धत्ते. गमनशील शुक्र, जेव्हा आपण कृत्तिका नक्षत्रातील शुक्राबद्दल विचार करीत होतो तेव्हा पृथ्वीवर कशा प्रकारे या शुक्राला आपल्या स्वतःच्या भ्रमणातून जलमय पृथ्वी करता येते याचा विचार आपण केला. पृथ्वी जलमय झाल्यानंतर म्हणजे दोन्ही तटाला भरपूर पाऊस आणि पूर आल्यानंतर सगळीकडे समतल अशा प्रकारची जमीन होते आणि त्यामुळे आपल्याला सगळीकडे समतलता आढळून येते जमिनीच्या बाबतीत. परंतु जेव्हा शुक्र रोहिणी शकट यामधून जर भ्रमण करीत असेल तर त्यावेळेला म्हणजे कृत्तिका नक्षत्रातून भ्रमण करताना दोन्ही किनारे तुटून जातात, सगळीकडे जल भरलं जातं, उच्च नीच अशा प्रकारची जमीन कुठेही राहत नाही. आणि रोहिणी शकटामधून तो भ्रमण करीत असताना प्रजापत्ते शकटे भिन्ने कृत्वेव पातकम वसुधा केशास्थि शकल शबला कापालमीव व्रतम धत्ते. जर शुक्र रोहिणी शकटाचे भेद करीत असेल तर तो जमिनीवर रुंड मुंड बाल व हाडे सगळीकडे त्याचे पसरले जातात. अर्थात खूप युद्ध होत, लोकांचा संहार होतो आणि धरती ही ब्रह्महत्याचे प्रायश्चित्त जणू काय घेता या रूपाने शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे कपाल व्रताला ती धारण करते आहे असं वाटतं. गमनशील शुक्र जेव्हा रोहिणी शकटाचे भेदन करतो तेव्हा पृथ्वीवर ब्रह्महत्या करणारे लोक जसे केश किंवा अस्थि खंड असे इकडे तिकडं पसरून देतात, लोकांची हत्या करतात, रक्तपात होतो, त्याप्रमाणे शुक्ल व कृष्ण दोन्हीही मिश्रित आपल्याला दिसून येतात. कापालिकेच्या प्रमाणे समान व्रत धारण करणारी ही भूमी दिसते. ज्या प्रकारे ब्रह्महत्याजन्य पातकातून मुक्ती करण्याच्या हेतूने मनुष्य धर्मशास्त्राचा उपदेश करणाऱ्या अनेक लोकांच्या करणाऱ्या लोकांचे केस, अस्थि आणि त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे इकडे तिकडे बिखरले जातात, युद्ध होतं. तर त्याप्रमाणे हे कपालिक जे लोक आहेत त्यांच्याप्रमाणे ते रूप धारण करतात. अशा प्रकारे केस आणि हाडे हे जिकडे तिकडे पृथ्वीवर पसरले जातात, कपालिकच्या प्रमाणे ते दिसू लागतात. तात्पर्य हे आहे की त्या वेळेला पृथ्वीवर सर्वत्र महामारी पसरली जाते. आता आपण 25वा श्लोक बघितलेला आहे. शकट, रोहिणी शकटाचा काय परिणाम होतो ते आपण बघितलेलं आहे. ब्रह्मसिद्धांतामध्ये देखील याबद्दल अशा प्रकारचं विवेचन आहे की वृषभ राशीच्या 17 अंशावर शुक्र जेव्हा असतो आणि त्याचा दक्षिण शर जेव्हा 2 अंशापेक्षा अधिक असतो तेव्हा शुक्राद्वारा रोहिणी शकट भंगला जातो असं सांगितलेलं आहे. ब्रह्मस्फुट सिद्धांतामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की विक्षेपोष द्वितयादधिको वृषभस्य सप्तदश भागे यश ग्रहस्य याम्नो भिनत्ती शकटम स रोहिण्या. पाठीमागे एक स्थान आणि त्याच्यावर आपण जर काही बोललो तर रोहिणी मंडलाच्या मध्ये जे काही ग्रह चंद्र, बुध, शुक्र हे भ्रमण करीत असतात तेव्हा त्या सर्व विचारणीय ग्रहांचा दक्षिण शर 2 कला 35 विकला असा असेल किंवा त्यापेक्षा अधिक असेल व 5 कला व 52 विकलाच्या कमी असेल तर अशा स्थितीमध्ये केवळ चंद्र, बुध, शुक्र हेच भ्रमण करू शकतात. शनीचा परमशर 2 35 39 असा आहे. त्यामुळे शनीच्या द्वारा रोहिणी शकटाचे भेदन होऊ शकत नाही. या काळामध्ये शनीच्या द्वारा रोहिणी शकटाचे भेदन वराहमिहिरांच्या काळात होत असेल तेव्हा पुढे त्यांनी शनीचे शकटभेद आणि त्याचे फल देखील सांगितलेले आहे. ज्या वेळेला ग्रह रोहिणी नक्षत्रामध्ये असतो आणि त्याचा दक्षिण शर 2 अंश 35 कलापेक्षा अधिक असतो तेव्हा हे संभव असते असे जाणवते. आधुनिक मानाने शुक्राचा परमशर हा 3 अंश 23 कला 37 विकला असा आहे. कोणत्याही नक्षत्राचे भेदन याचे तात्पर्य त्या नक्षत्र व ग्रहांची युती असेच होते. तत् नक्षत्राचे शर व ग्रह यांचा शर जेव्हा वांछित किंवा इच्छित सीमा ज्या असतात त्याच्या आतमध्ये असतो तेव्हा ग्रह व नक्षत्रांची युती सांगितली जाते. अशा प्रकारे दोन ग्रहांची परस्पर युती सिद्धांत गणित द्वारा आपण समजून घ्यायला हवी. जेव्हा दोन ग्रहांचे बिंब केवळ ताराग्रह परस्पर एकमेकांना स्पर्श करतात तो त्याला उल्लेख युती असं म्हणतात. परस्पर बिंब जेव्हा एकमेकांना झाकतात तेव्हा त्याला भेद युती असे म्हणतात. आणि दोन्ही ग्रह हे केवळ किरणांनी एकमेकाला मिळत आहेत असं दिसतं तेव्हा अंशविमर्दन युती असं म्हणतात. दोन्ही ग्रहबिंबाचे अंतर एका अंशापेक्षा कमी असेल तेव्हा अपसव्य युती असे म्हणतात. आणि दोन्ही बिंबांचे अंतर एका अंशापेक्षा अधिक असेल तेव्हा समागम युती असे म्हणतात. मृगशिरा आणि आर्द्रा नक्षत्रामध्ये शुक्र भ्रमण करत असताना काय फल देईल याबद्दल सांगताना मृगशीर व आर्द्रा नक्षत्र भेदन करणारा शुक्र सौम्योपगतो रससस्य संशयायोषणा समुद्दिष्टः आर्द्रागतस्तु कौशल कलिंगः सलिल निकरकराः. गमनशील असलेला शुक्र त्याच्याद्वारे मृगशीर नक्षत्र याचे भेदन होते तेव्हा पृथ्वीवर उपलब्ध मधुरादी रस जे असतात किंवा चांगल्या प्रकारचे गोड धान्य असतात त्यांचा पूर्णतः नायनाट होतो. आर्द्रा नक्षत्राचे भेदन करून शुक्र जेव्हा गमन करतो तेव्हा कोसल आणि कलिंग प्रदेशाचे निवासी त्यांचा नाश करतो, तिथे अतिवृष्टी होते. भटोत्पलाने यावर आपली टीका व्यक्त करताना असं म्हटलेलं आहे, सौम्योपगतो रससस्य संशयायोषणा समुद्दिष्टा आर्द्रागतस्तु कौशल कलिंग सलिलनीकर करा. मृगशिरा नक्षत्रामध्ये शुक्र असतो तेव्हा फळ आणि वनस्पतीमधील रस पूर्णतः कमी होऊन जातो, ते शुष्क असे होतात. कारण मृग हे मंगळाचं नक्षत्र आहे आणि त्याप्रमाणे सगळ्या पिकाचा नायनाट होतो. आरद्रामध्ये जेव्हा तो असतो तेव्हा कौशल, कलिंग या देशाला जास्त कष्ट होतात आणि अत्यंत वर्षा त्या म्हणजे अत्यंत भयंकर पाऊस त्या देशामध्ये पडतो. पुनर्नव नक्षत्रामध्ये असलेल्या पुनर्वसू आणि पुष्य नक्षत्राचे भेदन जेव्हा शुक्र करीत असेल तेव्हा अश्मक वैदर्भानाम पुनर्वसुस्ते सीते महाननया पुष्ये पुष्टा वृष्टी विद्याधर रण विमर्दनश्च. 27वा श्लोक आपण वाचतो आहोत. पुनर्वसू आणि पुष्य नक्षत्रामधून जेव्हा शुक्राचं भ्रमण होत असेल तेव्हा अश्मक वैदर्भानाम पुनर्वसुष्ये स्थिते महानयना महान नयाः पुष्ये पुष्टा वृष्टी विद्याधर न विमर्दश्च. पुनर्वसुमध्ये शुक्राचे जेव्हा भ्रमण होत असेल तेव्हा अश्मक आणि वैदर्भ देशामध्ये अनिती वाढते. पुष्य नक्षत्रामध्ये शुक्र जेव्हा आपले चलनवलन करतो तेव्हा भरपूर पाऊस पडतो आणि विद्या धारण करणाऱ्या विद्यार्थ्यांची खूप हानी होते, युद्ध होते, मारामारी होती. विद्याधर हा एक विशेष प्रकार आहे की देवयोनी त्यांना मानली जाते. सामान्य संभवता कोणत्याही आकाशीय उत्पाताच्या कडे संकेत केला किंवा वाचले लिहिणारे विद्वान लोक जे आहेत त्यांना कष्ट होतात असा समज आहे. विद्याधर म्हणजे विद्येने विभूषित अशा लोकांना त्रास होतो जेव्हा पुनर्वसू आणि पुष्य नक्षत्रामधून या सूर्याचं भ्रमण असतं तेव्हा. आश्मक वैदर्भानाम पुनर्वसुस्ते सीते महाननयाः पुष्ये पृष्ठा वृष्टी विद्याधर रणविमर्दनश्च. तर अशा प्रकारे खूप वृष्टी होते आणि युद्धाची पातळी वाढते. पुनर्वसू नक्षत्राचे भेदन करून शुक्र जेव्हा गमन करतो तेव्हा अश्मक आणि वैदर्भ प्रदेशामध्ये उपद्रवाची लाट उत्पन्न होते. पुष्य नक्षत्रातून जेव्हा शुक्र भ्रमण करतो तेव्हा अतिवृष्टी होते आणि विद्याधारण करणाऱ्या विद्वान विद्यार्थी यांना खूपच त्रास होतो. भटोत्पलाने यावर त्याच प्रकारची आपली टीका केलेली आहे. त्याच्यामध्ये पुनर्वसू नक्षत्रामध्ये अश्मक आणि वैदर्भ देशामध्ये शुक्र <coughs> जेव्हा पुनर्वसु नक्षत्रामधून शुक्र जेव्हा भ्रमण करतो तेव्हा अस्मक आणि वैदर्भ देशामध्ये उपद्रव आणि अनिती, लोक अनितीने वागतात. पुष्य नक्षत्रामध्ये भ्रमण करणारा शुक्र खूपच पाऊस पाडतो आणि विद्वान लोकांना त्रास देतो. तर अश्लेषा आणि मघा या नक्षत्राचं फळ शुक्राचं. आश्लेषा वासु भुजंग मदारुण पीडावह चरण शुक्रा भिन्नन मघा महा मात्र दोषकृत भूरिवृष्टी करा. शुक्राचे अश्लेषा नक्षत्रामध्ये असलेले भ्रमण जनगणांना आणि सापांच्यासाठी अत्यंतिक पीडादायक होते. शुक्राचे मघा नक्षत्राला भेदन करून होणारे गमन ते हस्ती साधक लोकांना किंवा पीडा, हस्ती साधक म्हणजे हाताने काही कौशल्य करून काही गोष्टी दाखवणे, अशा लोकांना अत्यंतिक त्रास होतो आणि प्रचुर वृष्टी सुद्धा होते, म्हणजे खूप मोठा पाऊस देखील येतो. तर अशा प्रकारे अश्लेषा आणि मघा या नक्षत्रातील फल सांगत असताना भटोत्पलाने केलेली टीका अशी आहे. आश्लेषा शुभजंग दारुण पीडावह चरण शुक्रा भिन्नन मघा महामात्र दोषकृत भुरी वृष्टी करा. हा शुक्र आश्लेषा नक्षत्रामध्ये जेव्हा असेल तेव्हा तो लोकांच्या मध्ये सरपटणारे सर्पाधिक दोष उत्पन्न करतो. जर मघा नक्षत्राचे भेदन करून शुक्र जर पडे जात असेल तर मघाचा योग तारा व शुक्राचे भेदन युती ती फार मोठ्या मंत्र्यांना दोष लावणारी आहे. अर्थात मोठी शक्ती उत्पन्न असलेले लोक त्यांना दोष जातो. हा दोष ते तत्परतेनं बदनामी, आरोप प्रत्यारोप, पदत्याग, वरखास्तगी म्हणजे कारण नसताना स्तुती आणि चुनावी पराजय, म्हणजे या संपूर्ण शुक्र भ्रमणाचा सारांश म्हणजे व्यक्त केलेल्या, डिक्लेअर केलेल्या अशा युद्धाची ललकारणी असं म्हणता येईल.
अधिक वर्षा होईल. मघा नक्षत्राचा योग तारा रेग्युलस आहे आणि त्याचा उत्तर्ष 0 अंश 29 कला आधुनिक गणनेच्या अनुसार आहे. या 2 वर्षामध्ये 0.27 53च्या आसपास तो शहर राहिलेला आहे. ऑगस्ट 1995 जर मघा नक्षत्राचे भेदन करून मघाचा योगतारा व शुक्राचे भेद येते तो मोठ्या मंत्र्यांची दोष, मंत्र्यांना दोष लागतो, मोठे मोठे शक्तिमान संपन्न लोक यांना दोष लागतो आणि या दोषाचे तात्पर्य म्हणजे त्यांची बदनामी होते, त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप केले जातात, त्यांना पदत्याग करावा लागतो. बरखास्तगी म्हणजे बरखास्त केली जाते लोकांची संख्या. आणि माया हा योगतारा त्याला रेग्युलर्स म्हणतात आणि त्याचा उत्तर 0.29 कला आणि आधुनिक गणनानुसार तो आहे. 2-3 वर्षामध्ये 0 अंश 27 कला 53 विकला इतका तो राहिलेला आहे. ऑगस्ट 95 मध्ये मध्यामध्ये मघा नक्षत्रामध्ये शुक्र होता, परंतु त्याचा उत्तर शर 1.18 मध्ये साधारणतः होता. फलस्वरूप भेदनाचे फल जाणू शकत नाहीत. सामान्य गोचराचे फल उक्त फलाचा काही अंश त्यामुळे घटित होतो. 18 आणि 28 ऑगस्टच्या मध्ये मध्य भारताचे राजनैतिक क्षितिज त्याच्यावर विशेष आरोप प्रत्यारोप वर्तमान मध्ये प्रचलित आहे. 18 ते 28 ऑगस्टच्या मध्य भारतामध्ये राजनैतिक क्षितिजावर विशेष आरोप प्रत्यारोप येणार आणि त्यातून राज्य विशेषामध्ये मुख्यमंत्रीचे पद धोक्यात येणार. याचे निकट संबंधी केवळ प्रबल असलेले संबंधी विरोधक म्हणजे विरोधके ना सरकार, विरोधक में सरकार जेव्हा आपण स्थापन करतो तेव्हा एक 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 आरोग्यपूर्ण अशा प्रकारचे उपक्रम राबवले गेले तर आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. पूर्वोत्तर म्हणजे मुख्यमंत्री आपल्या पदावरून खाली उतरू शकतात, मोठमोठाले पद रिकामे होऊ शकतात. पूर्वोत्तर फाल्गुनी या नक्षत्राचे फल. भाग्ये शबर पुलिंद प्रध्वंस करो मुनिवह मोक्षाय आर्यम ने कुरुजांगल पांचालग्न सलिलदायी. पूर्वा फाल्गुनीमध्ये शुक्र असेल तर शबर लोक, भिल्ल लोक, पुलिंद लोक, वनवासी लोक, आदिवासी लोक यांना विशेष कष्ट होतात. खूप मोठा पाऊस पडतो आणि फाल्गुनीमध्ये शुक्र असेल तर कुरुदेश जंगलात कमी वर्षा होते आणि देशी व पांचाल प्रदेशामध्ये कष्ट होतात. या नक्षत्रामध्ये सुद्धा वर्षाच असेल. आज रात्री 28, आज 28/8/95 95 या नक्षत्रामध्ये वर्षा होते आणि 28/8/95 मध्ये रात्री 12:22 पूर्वा फाल्गुनीमध्ये शुक्र जेव्हा जाईल तेव्हा चांगल्या प्रकारच्या वर्षाचा योग दिसून येतो. आज ही तुलामध्ये राहू मंगलाचा योग हा वर्षा रोखण्याचा आहे, म्हणून फार पूर यावा अशा प्रकारची परिस्थिती राहणार नाही. हस्तचित्रामे शुक्र का फल, हस्त आणि शुक्रामध्ये शुक्राचा फळ, शुक्राचे हस्त आणि चित्रामध्ये शुक्राचे फलकथन. कौरव चित्रकरानाम हस्ते पीडा जलश्च निरोध कुपकृदंड जपिन चित्रास्थे शोभना वृत्ती, शोभना वृष्टी. शुक्र हस्त नक्षत्रामधून जर गमन करत असेल तर तेव्हा कौरव आणि चित्रकाराला थोडीशी पीडा होते आणि अनावृष्टीचे कारण सुद्धा ते करते. शुक्र चित्रा नक्षत्रामध्ये भ्रमण करत असताना असं कौरव चित्रकरांना हस्ते पीडा जलस्य च निरोधा कूप कृदंडज पीडा चित्रास्ते शुभनावृष्टी. हस्तस्थिती शुक्रे कौरवांच्या बरोबर जेव्हा राहील तेव्हा त्याला जलस्य च निरोधा पाण्यापासून प्रतिबंध असेल. कुपदंड कुपदंडज पीडा, कुपदंडज म्हणजे तेव्हा कौरव जनांना काय पीडा कोणत्या नक्षत्रातून शुक्राचं भ्रमण झाल्यानंतर झाली याबद्दलचा हा 31वा श्लोक आहे. आणि हा 31वा श्लोक आपण उद्या या 31व्या श्लोकापासून वाचन करूयात. आजचं वाचन मी इथं थांबवते आणि दुसरी लिंक सुरू करते.